आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
केगाव येथील पोलीस प्रशिक्षण केंद्रामध्ये सोमवारी रात्रीच्या जेवणानंतर तब्बल 170 प्रशिक्षणार्थींना उलटी, जुलाब, पोटदुखी अशा गंभीर त्रासाला सामोरं जावं लागलं. तत्काळ सर्वांना सोलापूरच्या शासकीय आणि जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं. या घटनेची माहिती मिळताच उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि विधान परिषद उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी संवेदनशीलतेनं तातडीनं चौकशीचे आदेश दिले. त्यांच्या सूचनेनंतर शिवसेनेच्या प्रवक्त्या डॉक्टर ज्योती वाघमारे यांनी स्वतः रुग्णालयात धाव घेतली. त्यांनी सर्व प्रशिक्षणार्थींची आस्थेनं विचारपूस करत उपचार व्यवस्थेचा आढावा घेतला.
हो, हे तिघं रात्री आले, अर्ली मॉर्निंग.
पण यांच्यातलं कोणी गंभीर?
गंभीर कोणी नाही.
सगळे आउट ऑफ
Yes.
खरं तर सरकारी यंत्रणा या वॉर फुटिंगवर सगळं सांभाळायला ते खूप चांगलं केलं. तसं काही मदत लागली तर आम्हाला आमच्याशी संपर्क करा. कुठे होता तुमची पोस्टिंग? बरं, बरं वाटतंय? बरं वाटतंय आता? काही झालं तरी काही काळजी करू नका. पूर्ण शासन सोबत आहे. एकनाथ शिंदे सर पर्सनली तुमच्या प्रकरणात लक्ष घालून आहे. आज तेवढ्यासाठीच मी आले. रेस्ट घ्या आणि लवकर राज्याच्या रक्षणासाठी या बाहेर. परिषदेच्या उपसभापती नीलमताई गोऱ्हे यांनी स्वतः फोन करून विचारले की अगदी मला त्यांनी इथपर्यंत सांगितलं की कोणाला अगदी प्रायव्हेटमध्येही पाठवायचं असेल तर आपण स्वतः खर्च करू. पण आता सगळ्यांनी खूप चांगलं काम केलं. डॉक्टर असतील, मॅडम असतील, सगळ्यांनी आता व्यवस्थित आहे परिस्थिती तुमची. आणि जरी नंतर जरी कोणाला काही त्रास वाटला, we are here for you. आम्हाला संपर्क साधा मॅडम, तुम्ही सुद्धा, कारण जबाबदारी आहे. तुम्ही सगळे आमच्या रक्षणासाठी काम करताय. तर मला साहेबांचा आणि ताईंचा पर्सनल निरोप आहे की अगदी प्रायव्हेटमध्ये जरी कोणाला ॲडमिट करावं लागलं तरी आपण स्वतः खर्च करू.
शासकीय रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर ऋत्विक जयकर, जिल्हा रुग्णालयाचे सिव्हिल सर्जन डॉक्टर सुहास माने तसंच वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर तोडकर, डॉक्टर कुलकर्णी यांच्याशी थेट चर्चा करून परिस्थितीचा तपशील जाणून घेतला. तसंच पोलीस प्रशिक्षण केंद्राच्या पोलीस अधिकारी संगीता हत्ती आणि पोलीस निरीक्षक अमोल गवळी यांच्याशी प्रशिक्षण केंद्रातील सोयी सुविधांबद्दल चर्चा करून त्यांनी आढावा घेतला. उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी फोनवरून संबंधित अधिकाऱ्यांशी संवाद साधत तातडीनं योग्य उपचार करण्याचे निर्देश यावेळी दिले. यावेळी डॉक्टर वाघमारे यांच्यासोबत युवासेना जिल्हा प्रमुख प्रियदर्शन साठे, दीपक पाटील, गजानन कदम, धनंजय मोरे, प्रसाद माने आणि इतर पदाधिकारी उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.